वर्दळे तालुका आंबेगाव जमिनीच्या वादातून चुलत्याकडून होणाऱ्या वारंवार त्रासामुळे निखिल अजय मिंडे वय सत्तावीस या पुतण्याने शेतात गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली असून निखिल याने चुलता संजय नारायण मिंडे वय पंचावन्न व चुलती कुंदा संजय मिंडे वय पन्नास यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप निखिलच्या कुटुंबांनी केला आहे या प्रकरणी मंचर पोलिसांनी निखिलला त्रास देणारा चुलता संजय नारायण मिंडे व त्याची पत्नी कुंदा संजय मिंडे यांना ताब्यात घेतले असून मंथर उपजिल्हा रुग्णालयात त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली अजय नारायण मिंडे हा काय घटना घडली नेमकी थोर कळायला तुमच्या मुलाचं नाव काय निखिल अजय मिंडे हा काय झालं आमचा तोरणा भाऊ इथे व्यवहारात नाही तो पुण्याहून येऊन काय नाव त्याच संजय नारायण मिंडे हा तो कुठं असतो तो पुण्याला असतो यात्रेनिमित्त आला होता गावी हा तर त्याने पाठीमागे पडवी त्या पडवीला काय करतो जरवायला आला का तो बाहेर जाताना तू कडी लावून जातो खडी लावून गेल्यामुळे मग पोरांना टॉयलेटला यायला जायला आम्हाला तोच पाठी बाथरूम आहे ना, ना, में में ना ते बाथरूम खडी लावल्यामुळे ला पोरांनी काय केलं बाहेरून जे बांधले होते ते तोडलं आणि सणासाचा वापर केला तो संध्याकाळी आ बाहेर गेला कुठं संध्याकाळी आल्यानंतर मग त्याने आम्हाला आमच्या घरच्यांना मंडळी माझे मुलगा मी शा काय नाव मंडळीचं नाव प्रमिला अजय मिंडे आणि रोहित अजय मिंडे यांना घालून पडून शिव्या गाळ्या केल्या आम्ही काय त्याला उत्तर दिलं नाही काय नाही दिलं तो दहा अकरा वाजता शिवाय देत होता असं मग काय नाही जुनी बांधलं काय नाही काहीतरी बोलून शिवाय देत काय आणि ते जमीन वाटपत्रासाठी आम्ही केलेले आहे तर ते याच्यामध्ये हे लावलेले आहे आमची केला त्याला वड्या केस कोण आमच्या बहिणीने लावलेली बहिणीला हिस्सा पाहिजे म्हणून तो बहिणीला पण घालून पाडून शिवाय देत होता ना पाठीमागं तर मग बहिणी बहीण म्हटला तुला हिस्सा लागत असेल तर कोवाटाकून घे म्हणून तर तिने कोवाटा बहिणीचा कल्पना रामदास आढळले तर त्याने केस लावलेले तर ते दर दरबाराला तारीख घेते आम्ही काय जात नाही तो येतो दरबारला आणि पुढची पुढची तारीख घेतो तो काही हिस्सा हे नाही मी हिस्सा द्यायला तयार असल्यामुळं मी लिहून दिल्या बहिणीचा हिस्सा जो काही सेल ना तो द्यायला मी तयार तर मग त्याशी काय आला नाही दरवाजा लावल्यामुळं पोरांनी बाहेरून आतून आतल्यामुळं संडासा जायचा असल्यामुळं तो दरवाजा तार तोडून संडाचा वापर केला तो दिवसभरातून संध्याकाळी आल्यानंतर मग त्याने आम्हाला शिवीगाळी केली पोरांना आणि काल सकाळी मनसर जाऊन त्याने पोलीस कंप्लेंट काहीतरी केली दोन्ही पोरांच्या नाव माझे नावाचं नाही केलं रोहित अजय भिंढे आणि निखिल अजय भिंडे तर त्यांना बोलल्यानंतर मग फोन नंबर विचारून त्यांनी पोराचा नंबर दिला तो पोर चार साडेचार वाजता सा काहीतरी मनसर पोलीस स्टेशनला आलो होतो जाऊन या सगळ्या निखिल अजय आहे तर त्याला विचारलं त्यांनी येऊन ते पोलिसाला काहीतरी सांग विचारपूस केली तर चालत मग सात साडेसहा आठ वाजता काहीतरी घरी आला घरी मग तिथून बरं मग कपडे बदल पाणी भरासाठी म्हणतो जातो म्हणून सांगितलं आणि मग मग आपण पण त्यासोबतच होता बरं पुढे मग सकाळी काय कोणी साठी रात्री रात्री आम्ही दहा साडेला फोन केला तर नऊ साडेनऊला त्याचा फोन आला होता लागला होता तर म्हटलं मी इकडं पाणी भरायला आलेले कुठं पाणी भरा वरच्या मळ्यामध्ये वरच्या मळ्यामध्ये आणि नंतर मग सकाळी आम्हाला वाटलं पाणी भरतो ये सकाळी ना तर आम्ही दूध बीत काढून दूध घालायला गावात गेलो सकाळी सकाळी आज सकाळी सात साडे सात वाजता तर मग सकाळी सकाळी परत फोन केला तर फोन काही लागतच नव्हता सकाळी पण आणि नंतर मग मग तिकडच्या मला आम्ही घरी आलो तर पाहुण्याने आम्हाला सांगितलं की असं असं मुलांनी फाशी घेतलेली आहे तर तिकडं कुठं वरच्यामुळे आता आम्ही गेल्याचं प्रत्यक्ष बघितलं ना कशाला घेतली होती मग नंतर मग आम्ही तिथंच बसून आलो मग तुमचं काय म्हणणं आहे नंतर कशामुळे आलं आमचा रस्त्या काय आलो त्यांनी पोलीस कम्प्लिट पोलीस आल्यामुळे पोलिसांनी त्यांनी काहीतरी टॉर्चर केलं ठीक आहे आणि एकंदर दोघांनी का नवरा बायको का तेच दोघं पण होते ना दोघांचे पण नाही काय नाव त्याचे बायकोच संजय नारायण मिंडे आणि कुंदा संजय मिंडे यांनी त्यांनी चिठ्ठी काय मिळाली का तिच्या तिच्यात काय तरी चिठ्ठी भेटली होती वाचल्या नाही भेटली मला हा चिठ्ठी मिळाली काय चिठ्ठी मिळाली त्यांचे नाव आहेत अशी काढतात नको दरबार आलं तर त्याच करून त्या पोरला टॉर्चर करायचे असं ना आणि आम्ही मी कारखाना कामाला असल्यामुळं माझा त्याचा काही संबंध नव्हता मी कामाला ते लोक माझ्या पाठीमागं ती लोक दोन्ही पोरा मंडळीला शिबिगाडी करायचे मंडळीचं काय नाव तुमचं अजय मिळे मग मग आज ही घटना घडली म्हणजे याला जबाबदार कोण आहे आम्ही तेच दोघांना सांगतात कारण त्या दोघांनी पोलीस स्टेशनला बोलून घेतलं ते दोघं जण पुढं पण होते त्याच्यासोबत पोलिस पण होती आणि पोलिसांच्या सामने हा उत्तर देत होता त्यांना घरचा जमिनीचा वाद किंवा बाकीचंही काय काढत होता त्याच्यामुळे पोहराला बोलायला पोरानं काय केलं वरून एकटाच आला त्याची एक ती चूक झाली तिला कोणाला त्याच्यासोबत आणायला पाहिजे ठीक आहे पोलिस स्टेशनला काय झालं तिला तुमचा थोरला तो ते आमचा सगळा तोडला भाव दुसरं काही केसेस के चालू आहे तुमच्या पोटात कुठल्या दुसऱ्या नाही ते जमिनीच्या वाटपावर वाटप का तसं नाही झालेलं इकडच्या मुळात पंचांनी वाटप केलेलं आहे फक्त तोंडी पण त्याला तो काय तयार नाही आहे पण त्या ताबा कोणाचा त्याचा आहे का तसा ते त्याला एक त्याला दोन वावर दिलेली आहे तिथे दोन वावर मोकळीच आहे आणि घराचा वाटप करायचा होतो म्हटला तेव्हा अजून काय झालेच नाही घराचं अर्ध्या अर्ध्या घरावरतीने जबरदस्ती आम्हाला घराच्या बाहेर काढून ताबा टाकलेला आहे ठीक एकंदर म्हणजे तुमचा जो भाऊ आहे किंवा भाऊ आणि त्याचे बायको यांनी त्रास दिला मानसिक त्रास झाला आणि आत्महत्या केली तेच कारण नाही बोलवलं नसतं कधी पाठी कंप्ले तर आम्ही सगळेजण संघच येत होतो पण आता किती वर्षापासून चाललं येईल आता तिसऱ्या वर्ष तिसऱ्या वर्षापासून त्रास द्यायचा आई मारल्यानंतर झाली नाही आई वाटलं आई आमच्या दोघांनी बावीचा मारली ना तिथून बोलू आता तुमच्या दोघा भावाला किती जमीन आहे सगळी आणि आम्ही तिघं जण एक बाबा बाबा मुंबईला आहे हा तिघा बाबांना किती जमीन आहे तिघा सहा साडेसहा एकर असं बागायचे ना मला असं प्रत्येक दलाल वाटून दिली खातात का सगळेजण वाटून नाही फक्त एकाचं मला वाटून दिलं आहे तो ते वाटून घेऊन तो काय करीत नाही काय नाही तसं त्याचा रोज बाबा पुढे घेते तुम्ही पहिल्या वर्ष शेती करा आम्ही पहिल्यापासून मी मीच आहे पहिल्या वर्ष शेती करणे असं आजोबा होते तेव्हा पण मीच करत होतो बोली होते तेव्हा पण मीच करत होतो काय नाव भावाचं म्हणले संजय नारायण मेंढे हां ते काय करायचं पाठीमागं आणि आज यात्रेपीठ काही कार्य आला ना गावी तर तो बारक्या पोरांना पाठीमाग सूर्याती घेऊन मारायला लावतो आणि गाजू पाणी शिवाय देतो आणि पोरांना म्हणतो तुमचा मुर्चाच वाढीन तुमच्या गाडी पेट्रोल वतून देईल तुमचं अख्खं होईल वाटोळ होईल तुमच्या गायाबी येईल अख्ख्या खाटकाला विकून टाकील काय ना का ते उंतर पहायला आलं काय आमच्या पोरांना दमदाटी करायचं दरवारी करतो बाकीचा विशेष राहत नाही आणि आपण मी आता कामा असल्यामुळे माझ्याकडे समोर जास्त येत नाही मी काम गेलो त्या जो पाठी मागतो मंडळी मंडळीला पोहोणार यांना शिवगाडी समजून सांगण्याचा प्रयत्न केला नाही समजून सांगायला मग प्रयत्न केला तो काय ऐकत नाही काय नाही बाहेरची माणसं तरी बोलवली पण सुद्धा आले की पंचानी मग समजून सांगितलं शिवगाडी काय करू नको काय असेल ते तुमचं ते करून घ्या मग तर तो मग बहिणीला काही हिस्सा देणार नाही काय नाही बहिणीला हिस्सा काय नाही बहिणीला मग आडी बहिणीने आता दावा लावलेला हिस्सा भेटा म्हणून